आज आपण पाहूयात नवनाथ ग्रंथातील दुर्मिळ माहिती. दादा जयशंकर.
जयशंकर.
आता आपण हे कुठल्या ठिकाणी आलोय?
आता जे आपण या ठिकाणी आलेलो आहे ही हरिकाकांची समाधी आहे.
बर.
हरिकाकांची ओळख करून द्यायची म्हणजे मुळात आपल्याला विठामाई आजी यांची ओळख करून घेणं महत्त्वाची गोष्ट आहे.
हां हां हां
मुखेड येथे विठामाई म्हणून एक नाथपंथीय संत होऊन गेल्या.
हां
ते त्यांना प्रत्यक्ष गोरक्षनाथांनी दर्शन देऊन सनात केलं होतं आणि त्यांना अनुग्रह दिला होता.
हां.
विहिरीच्या कट्ट्यावर 12 वर्ष फक्त लिंबाच्या पानाचा रस पिऊन त्यांनी तपश्चर्या केली आणि त्यांचेच भाचे त्यांनी ते आजींची इतकी सेवा केली आणि आजींनी त्यांना अनुग्रह करून सनात केलं आहे.
हं, हं, हं. हं.
आणि ते हरिकाका आज खरोखरच संत कशा पद्धतीचे असावेत त्याचं एक उत्तम उदाहरण, भक्त कसा असावा ह्याचं एक उदाहरण म्हणजे हरिकाका. आजींचं शेवट अगदी खूप सेवा करून त्यांनी हे केली आणि ते स्वतःला हरिनाथ सेवेकरी म्हणून घ्यायचे. त्यांनी आयुष्यामध्ये मी हा शब्द कधी वापरला नाही. त्यांना पाणी जरी मागायचं असलं तरी कुणी हरीला पाणी देईल का रे अशा पद्धतीनं त्यांनी पाणी मागायचे. मी हा शब्द कधी वापरला नाही. हे संत आणि त्या संतांच्या या पवित्र भूमीमध्ये आपण आलो, तिथं त्यांची समाधी आहे. आपण आतलं दर्शन घेऊया.
आणि त्या शंकर महाराजांचं एक काहीतरी ते सांगायचे की हरिकाकांचं एक भजनातून त्यांनी म्हटलंय बघा, दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, म्हणजे असं प्रत्येक ज्या ज्या ह्याच्यात
ज्या कसं असायचं, विठामाई ह्या गाणगापूरला माघ मासामध्ये पायी वारी करायच्या आणि त्यावेळेस त्यांचा मुक्काम शुभराय मठामध्ये असायचा.
हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि हरिकाकांना घेऊन ज्यावेळेस आजी आल्या पहिल्यांदा, त्यावेळेस सद्गुरू शंकर महाराज शुभराय मठात होते आणि त्यांना हरिकाकांना आजींनी सांगितलं, हरी अरे बघ इथं हे शंकर महाराज आहेत, फार मोठे संतवर्य आहेत, त्यांचं दर्शन घे.
हं, हं, हं. हं. हं.
म्हणून त्यांनी दर्शन घ्यायला लावलं आणि हरिकाकांनी ज्यावेळेस ते दर्शन घेतलं आणि हरिकाकांनी वर महाराजांकडे बघितलं, त्यांच्या मुखातून उत्स्फूर्तपणे जे स्तोत्र बाहेर पडलं ते म्हणजे जगदवंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना.
हं. हं.
जयशंकर.
माझा मीच गेला, माझा मीच गेला, हरीला हरीनेच हरीचा केला, हरीला हरीनेच हरीचा केला. अशी ही प्रत्यक्ष भेटलेली माणसं किती पुण्यात्मा होते.
हे नाथपंथातले गुरु हरिकाका यांनी आपल्याला अनुग्रह दिलेला. आणि त्यांची समाधी आहे ही.
मित्रांनो, आपण असे अनेक पुण्यात्मा पाहतो, त्यांची रचना ऐकतो, त्यांच्या गाण्यांवर आपण कितीतरी वेळा मनातल्या मनात डुलत असतो, आनंद घेत असतो. परंतु या ठिकाणी जाऊन दर्शन घेण्यात एक आनंद वेगळाच असतो. ही माहिती आपणापर्यंत पोचावी त्यामुळं हा व्हिडिओ प्रपंच. जय शंकर. मुखेड येथील श्री हरिनाथ मामांची हे समाधीचं ठिकाण, या विठामाई. आपण पाहूयात हरिनाथ मामांच्या समाधीचं हे स्थान. आपल्या पूर्वजांचा हा सुसंस्काराचा ठेवा पुढील पिढीला देण्यासाठी अनेक गुरुवर्य मंडळी धडपडत असतात आणि समाजाचं कल्याण होण्यासाठी यांचे सतत प्रयत्न असतात. संसार करत संस्कार केले पाहिजेत आणि आपली पिढी घडवली पाहिजे या भावनेतून ही माणसं झपाटलेली असतात. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने, आठवणीने पाहत रहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. जय शंकर.